लक्षात घ्या, माऊलीने इतका त्रास समाजात, इतका त्रास कुठल्या संतांना झाला नाही, इतका त्रास माऊलींना झाला. उगाचच त्यांना म्हणत नाहीत संप्रदायाचा पाया रचला ज्ञानेश्वर महाराजांनी. ज्ञानदेव रचला पाया, उभारिले देवालया. अहो, या संप्रदायाचा पाया रचत असताना माऊलीला स्वतःच्या आईवडिलांचं त्या ठिकाणी देह त्या पायामध्ये घालावा लागलेला. एवढं सोपं नाही. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती म्हणायचं म्हणजे काय उगाचच नाही, त्याला सोसावं लागतं. म्हणून देव त्यांच्या अंतकरणामध्ये वास्तव्य करत असतो. हा, उगाचच नाहीत माऊली. म्हणजे या चारी भावंडांनी जो त्रास सहन केला समाजाचा, पण ज्यांनी समाजात ज्या व्यक्तीने विशेषतः त्रास माऊलींना दिला त्या व्यक्तीमध्ये सुद्धा देवपण आणण्याचं काम माऊलींनी केलेलं आहे. अहो, त्या जोडीमध्ये पीठ होतं, पीठ माऊलींनी घेतलं होतं थोडंसं, एकतर त्यांना कोणी देतच नव्हतं. आणि एका आजीनं चोरून माऊलीच्या त्या जोडीमध्ये मुठभर पीठ टाकलं. तिकडून घोड्यावरनं विसोबा खेचर आले आणि त्यांनी त्यानं मोठ्यानं आवाज दिला, हे संन्यासाच्या पोरा, तुला या आळंदीमध्ये येण्यासाठी बंदी आहे, तू का आला आळंदीमध्ये? त्यानं सांगितलं, काका मी तुमच्या आळंदी बाटवली नाही, मी तुमचा रस्ता बाटवला नाही, मी तुमची इंद्रायणी बाटवली नाही. मी जे पीठ घेतलं ते माझ्या ज्ञान, माझ्या निवृत्ती दादासाठी घेतलं नाही, माझ्या सोपान काकासाठी घेतलं नाही, पण माझी मुक्ता लहान आहे हो, तिला 2 दिवसापासून काही खाल्लं नाही, तिला पीठ सुद्धा खाली मातीमध्ये मिसळावं, त्या पिठामध्ये माती मिसळावी. हे विसोबा खेचर होते. ज्यावेळेस असं कृत्य करतो त्यावेळेस तो त्याच्या अंतकरणामध्ये देव असतो का? नसतो. पण माऊलींना एवढं मोठं कार्य केलं, त्याच्या अंतकरणामध्ये सुद्धा देव निर्माण केला. विसोबा खेचराला इतका अधिकार प्राप्त करून दिला. आम्ही पसायदानामध्ये म्हणतोच, आता विश्वात्मके देवे येणे वागेज्ञ तोषावे, तोषोनी मज द्यावे पसायदान. त्याच्या पुढचं महत्वाचं आहे, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. खल प्रवृत्ती, वाकडेपणा, आडवाटपणा, क्रोधितपणा हा सांडला पाहिजे. आणि विसोबा खेचरांच्या बाबतीत माऊलींनी ते केलं. विसोबा खेचराला किती अधिकार प्राप्त झाला? अधिकार किती प्राप्त झाला विसोबा खेचरांना? नामदेव महाराजांचे ते गुरु झाले विसोबा खेचर. ज्यावेळेस आळंदीमध्ये, पंढरपुरामध्ये नामदेवांना अज्ञान म्हणून संबोधलं सगळ्या संतांनी. त्यावेळेस त्यांना राग आला. नामदेव महाराज प्रत्यक्ष भगवंताकडे गेलं, भगवंताला सांगितलं, अरे म्हणले देवा, मी तुझ्या इतका जवळच आहे तरी पण ही सगळी मला अज्ञान म्हणतात. देव म्हणला, म्हणतात म्हणजे त्यात काहीतरी तथ्य असेल. मग का म्हणतात? म्हणजे तू कच्चा आहे म्हणून तुला अज्ञान म्हणतात. देवा मी कच्चा का राहिलो? म्हणजे तू गुरु केला नाही. गुरु केला नाही? मला काय गुरु करण्याची गरज आहे? मला गुरुची गरज नाही का? गुरु केल्यानंतर देवाची प्राप्ती होते. देवाची प्राप्ती होण्यासाठी गुरु करावा लागतो. तर देव माझ्या सोबतच आहे, मला काय गुरु करा? नामदेव महाराजांना गुरु करण्यासाठी कुठं पाठवलं? आवंड्या नागनाथला पाठवलं. आवंड्या नागनाथ हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग. आणि तिथं जाऊन सांगितलं त्यांना, तिथं एक सद्ग्रस्त आहेत, वयस्कर आहेत आणि त्यांना गुरु करून घ्या. नामदेव महाराज त्या भगवान शंकराच्या मंदिरामध्ये गेलं आणि पाहिलं. मी का सांगतो हे सगळं की अंतकरणात देव कधी येतो, देव कधी अंतकरणात वसतो. बघा, ज्या वेळेस माऊलीच्या हातातलं मडकं फोडलं, ज्या वेळेस पिठामध्ये माती मिसळली, त्यावेळेस यांच्या अंतकरणात देव नव्हता. पण माऊलींनी त्यांना अनुग्रह दिला, सगळ्या विकारातून मुक्त केलं. त्यावेळेस त्या महादेवाच्या मंदिरामध्ये त्या पिंडीवरती भगवान शंकराच्या पाय ठेवून हे ग्रस्त झोपलेले होते. नामदेव महाराजांनी बघितलं, अरे म्हणले हे भगवान शंकराच्या पिंडीवरती पाय ठेवून झोपलेले आहेत आणि मला गुरु करून घे म्हणून सांगितलंय. म्हणले यांना अशाला कसं गुरु करून घ्यायचं? त्या महात्म्यानं ते शब्द ऐकले, त्यांनी सांगितलं, अरे बाबा म्हणले माझं वय झालंय आणि चुकून त्या पिंडीवरती पाय गेलेत, म्हणले उचला, म्हणले माझे पाय बाजूला ठेवा. नामदेव महाराजांनी अगदी तातडीनं ते पाय उचललं आणि दुसऱ्या बाजूला ठेवलं आणि बारकाईने बघितलं तर तिथं पिंड निर्माण झाली पायाखाली. मग नामदेव महाराजांना वाटलं की आता मंदिरात गेलं तर अनेक देव असतात, आपल्याकडे काय देवाला कमी आहे का? 33 कोटी देव आहे. म्हणले अजून एखादी पिंड इथं असेल म्हणले. मग तिथनं उचललं, दुसरीकडे ठेवलं. जिथं पाय ठेवल तिथं खाली पिंड निर्माण होत होती आणि जशी पिंड निर्माण होत होती तसा अहंकार निघून जात होता आणि पायाला हात लावत होते. संत चरण रज लागता सहज वासनेचे.